बापरे, व्हॅलेंटाईन डे निमित्त माया नवऱ्याने आयफोन घेतला, स्टेटसली ठेवला. नक्की मायासाठी घेतला असेल. थांब थांब, मयन त्याचे भांडणं व्हायला आहे, पण मी त्याला फोन लावतो.
माझ्या नवऱ्याचा नवीन कारनामा. एका मुलाने त्याच्या गर्लफ्रेंडचा मोबाईल त्याच्या स्टेटसला ठेवला. तो स्टेटसचा स्क्रीनशॉट काढून माझ्या नवऱ्याने त्याच्या स्टेटसला ठेवला.
आणि माझी आई जाम रागावली मला टेडीला बघून, आणि मग शांत झाली जेव्हा तिला कळलं तिच्या नात नातींसाठी आहे. घे.
स्वरासाठी है ना.
नाही तर का मी खेळून आहे का टेडी सोबत?
मी म्हणून तूच खेळतो काय?
म्हणजे नातीसाठी आणली तर खुश आहे, म्हणजे मायासाठी आणली तर मी लहान झाली.
मग तुला लहान आहेस काय?
हो काय?
मग
म्हणजे ना
गुड मॉर्निंग. काय केलं आहे स्वयंपाक?
पोळी केली, भाजी केली पाटोळीची, आयते काढले बेसनाचे.
तर ही आहे आईचा डबा रेडी. आई शॉपवर जात आहे, त्याच्यामुळं आईला म्हणत असतो डबा वगैरे घेऊन जा. तर आईने केलेला आहे स्वयंपाक, पातोळीची भाजी आणि पोळ्या. स्वराज झोपलेला आहे. स्वराज झोपलेला आहे. या महिन्यात असं समजा की महिना झाला तो शाळेतच गेला नाही. आता त्याला मी पाठवून पाठवणार होती शाळेत, परंतु त्याला दोन दिवसापासून हे आम्ही गावाला वगैरे फिरलो ना पुन्हा वगैरे, तर त्याच्यामुळं त्याचं कसं आहे थोडंसं फायनान्स चेंज झाला की मग त्याला ताप वगैरे येते. मग आता त्याला ताप वगैरे आली होती, त्याच्यामुळं आज काही त्याला पाठवत नाही, उद्या पाठवते. अजून दोन दिवस पाठवा लागेन, अजून घरी ठेवावं लागेन, कारण की स्वराला आणायला जायचं आहे. त्याचा भाजी, हे आईचा टिफिन. आता आई करणार आहे देवपूजा. ते मग आईला तिथं शॉपला सोडून येते. तर कंटिन्यू बनून राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर उद्या आपण स्वराला आणायला जाणार आहोत. तर इथं सगळ्यात अगोदर शॉप वगैरे ओपन करून दिलेला आहे. शॉप ओपन केल्यानंतर मी येत असते घरी आणि हा तर माझा डेली रुटीनचा दिवसच आहे की बाबा म्हणजे पार्सल येणे, व्हिडिओ काढणे आणि ते पाठवणे. आणि हो, काही लोक म्हणत होते की हे प्रोडक्ट मी स्वतः बोलावते, तर असं काही नाही आहे. मी कोणतंच प्रोडक्ट स्वतः बोलत नाही. बाजूला मी माझ्या मिश म्हणजे इन्स्टाच्या पेजचा हे स्क्रीनशॉट लावत आहे, Mohini Hajare Vidarbha म्हणून आहे. तर तिथं जाऊन या प्रत्येक ड्रेसच्या लिंकसाठी तुम्ही लिंक किंवा पी पी टाईप केलं तर तुम्हाला लिंक भेटून जाणार, कारण माझ्या पेजच्या ॲसेस त्यांच्याकडे आहे, ते स्वतः लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करतात. तर आता माझ्या नवऱ्याचं तुम्हाला कारनामा एक सांगायचा आहे की आज काय कोणता गिफ्ट डे, कोणता तरी डे होता, तर त्या दिवशी ना माझ्या नवऱ्याने त्याच्या स्टेटसला आयफोन ठेवला.
आता माझं जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर माझा होतो शूटचा टायमिंग. मग आईला पण आणायचं आहे, तर त्याच्यामुळं प्रोडक्ट बघितले कोणते कोणते लागायचे आहेत आपल्याला, कोणते ठेवायचे आहेत, कोणते खरंच करायचे आहे.
मग आता मला असं वाटलं की त्याने खरंच आयफोन घेतला असेल, कारण त्याला सध्या कोणतीच जबाबदारी नाही, बायकोची जबाबदारी, मुलाची जबाबदारी नाही, आईबाबाची जबाबदारी नाही.
हात कापून जाईल.
तर मला असं वाटलं बाबा घेतला असेल त्याने आयफोन, म्हणून मी त्याला कॉल केला की म्हटलं चला आपण त्याला विचारूया.
थांब थांब, हे काय? अरे बा, बॉटल आहे काय स्वरासाठी आहे काय? Oh my God, oh my God,
कितना बड़ा मम्मा,
कितना बड़ा है, बाप रे बाप.
मम्मी मुझे
Oh my God,
कितना सुंदर है मम्मा.
अभी दीदी को लाने को जाएंगे ना तो यही बॉटल लेके जाएंगे.
हाँ मम्मा, मैं भी खेलूंगा इसके पास.
तू भी खेलेगा?
हाँ, मेरे मेरे पास है ना.
कैसी है बॉटल? अरे पकडायचं पण आहे रे.
मग मी त्याला कॉल केला आणि म्हटलं, बाबा तू आता आयफोन घेतला, तू मोठा झाला, तुला ना बायकोचं करावं लागते, मुलांचं करावं लागत नाही, आईबाबाचं करावं नाही लागत, मस्त राजेशाही थाट आहे तुझा. तर माझा मोबाईल, मी तुला जे मोबाईल घेऊन दिला होता त्याचे ई एम आय मी भरत होती, मीच ई एम आय भरलेला आहे त्याच्या, तर माझा मला मोबाईल परत कर. तसे माझ्याकडे आता एक मोबाईल नाही आहे. तर मला तो बोलला, तो मोबाईल माझा नाही आहे, तो मोबाईल माझ्या मित्राने घेतलेला आहे त्याच्या गर्लफ्रेंडसाठी, तो स्टेटसला मी ठेवला. म्हणजे बघा याचा कारनामा. म्हटलं मला तरी वाटलंच की तू हे घेऊ शकत नाही आणि तुझ्याकडं तू तर मोबाईल स्वतःचा घेतला पाहिजे. म्हणजे अजूनही माझ्या नवऱ्याचा ना कपडे चेंज झाले ना मोबाईल चेंज झाला, मीच दिलेला आहे त्याला सर्व. सो असो, तर काही लोकांसाठी.
बापरे, व्हॅलेंटाईन डे निमित्त माया नवऱ्याने आयफोन घेतला, स्टेटसली ठेवला. नक्की मायासाठी घेतला असेल. थांब थांब, मयन त्याचे भांडणं व्हायला आहे, पण मी त्याला फोन लावतो. हॅलो, तुम्ही माझ्यासाठी मोबाईल घेतला? अबे डुक्कर तोंड्या, तरी मला वाटलंच की मया नशीब एवढं चांगलं कसं की जे ना माया नवऱ्यानं घेतला असेल माझ्यासाठी आयफोन. अबे डुक्कर तोंड्या, तुला लाज आहे का? दुसऱ्याचा गर्लफ्रेंडचा मोबाईलचा स्टेटसचा फोटो तू घेतो आणि तुझ्या स्टेटसला ठेवतो. मला असं वाटलं की त्याच मोबाईल घेतला का? चल ठेव मेल्या फोन. हे पा, हे पोरं सोरं दुसऱ्याचा मोबाईल घेतात आणि स्टेटसले ठेवतात. मी तर फसली, तुम्ही फसू नका. Bye bye. चला फ्रेंड्स, तर व्हिडिओ वगैरे शूट केलेले आहेत आणि व्हिडिओ वगैरे शूट केल्यानंतर काय म्हणतात तर आईला आणायला मी जात आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की गाडी कोण चालवत आहे, तर आमच्या ढोल पथकात एक मुलगी आहे. आज मला बड्डेला जायचं आहे, तर ती माझ्याकडे आलेली आहे. तर त्याच्यामुळं तिच्याकडे नाही आहे गाडी. तर आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की सगळ्यांना मीडिया नाही आवडत, त्याच्यामुळं तिला मी तुम्हा तुम्हाला दाखवू नाही शकत. आणि याच्यासाठी सांगितलं की तुम्हाला सांगावं लागते बाबा, आईला आणायला मी जात आहे. ओके, चला, कशी दिसत आहे ते नक्की सांगा. आज लय व्हिडिओ शूट केलेले आहे.
तर असं आहे, मला आता अपेक्षा अपेक्षा कोणाचीच कळू नये की माझा नवरा मला हे देणार, कधीच अपेक्षा नाही आहे आणि ठेवणारी नाही. तर टेडी डे होता आज आणि माझी एक मैत्रीण आहे जी माझ्यावर खूप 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 प्रेम करते. अशा माझ्या चार पाच मैत्रिणी आहेत की ज्या माझ्यासाठी काही पण करतात आणि त्यांचा आणि सोशल मीडियाचा काही घेणं देणं नाही आहे. इथं स्वराजना क्रीमचा बिस्किटचा पुडा मागत होता, द्यायला काही नाही आहे, परंतु तो काय करतो, क्रीम खातो आणि बिस्किट फेकून देतो. त्याच्यामुळे मी त्याला रडू देत होती. आणि सगळ्यात अगोदर आणि तसं पण कसं आहे, मी बाहेरचं स्वराजला खूप कमी खा खायला देत असते. चिप्स वगैरे हे ते कसं याने तब्येत खराब होते आणि आधीच तो खूप वीक आहे, त्याच्यामुळं बाहेरचं खाणं मी देत नसते. आणि तो बिस्किटच्या पुड्यासाठी रडत होता. तर त्याच्यामुळं असं आहे माझ्या नवऱ्याचं काम, त्याला काही कोणाची जबाबदारी वगैरे काही नाही आहे आणि तो घेणारा पण नाही आहे. तर आता आज टेडी डे होता आणि एका मुलीचा बड्डे होता, मला तिथं पण जायचं होतं. ते मी आईला म्हटलं होतं पटापट तयारी कर.
चला, आई आलेली आहे शॉपवरून. आता आता डबल ड्युटी करायला चालली होती. आबे लड्डू जाबे लड्डू सुरू. काही बोलू नको तिकडं, कोणी काही बोललं तर.
आपली जिंदगीच आहे, आपली जिंदगीच आहे धावपळ. मी बोलत नाही, मी कुत्र्याच्या वही लागत नाही आता. एक दिवस भिटकी बिस्किट भेटणारच आहे येईल, घाबरू नका म्हणा.
बस जाऊ दे, शांततेनं जाय आणि थोड्या वेळात वापस ये. मी येतोच तिकडं पिशी द्यायला. तर आई आता देव म्हणजे दिवा वगैरे लावलेला आहे, चहा वगैरे घेतलेला आहे आणि थोडंसं तिकडून चक्कर मारून येणार आहे, म्हणजे कारण तिकडं ना त्याच्यासाठी जात आहे. आणि मी जात आहे एका छूट क्यूटशा छोट्याशा मुलीच्या बड्डेला. ठीक आहे, तर चला मी रेडी होते पटकन. तर फायनली आता आईने देवपूजा म्हणजे संध्याकाळची पूजा वगैरे केली आणि आई गेलेली आहे शॉपमध्ये आणि शॉप म्हणजे आमच्या जुन्या घरी, तर तिथं गेलेली आहे. मी स्वराजला घेऊन गेलेली आहे गिफ्ट सेंटरमध्ये. सगळ्यात अगोदर माझी एक मैत्रीण माझ्यासोबत होती.
हा स्वराजसाठी, हा माझ्यासाठी, आम्हीच एकमेकांना गिफ्ट दिले बघा. बस.
त्याच्यानंतर मी कचोरी वगैरे नाश्ता करूनच आलेली होती. आईसाठी गरमागरम जिलेबी आणि आणली होती कचोरी, जे की आई खात होती. मग आईसोबत केली कॉमेडी.
पाय ना टेडी.
लहान आहेस का तू?
माझ्या मम्मीचा आहे ना तो. हे देखो उसके टीव्ही
कसा आहे टेडी?
कसं आहे टीव्ही.
तुझ्यासारखा
याची मम्मी बी आहे, याची मम्मी याला टीव्ही देते.
मी लहान आ?
याला खुश
टेडी कसा आहे सांग ना.
एकदम छान आहे.
हा, आज टेडी डे आहे ना.
हॅपी बाय Happy bye. देखो
माझ्या लेकरासाठी घेतलं बे हे.
मला
आता मला लेकरू येणार आहे.
स्वरासाठी
हा, आता कोणी आपल्या नवऱ्यानं नवरा देत असते बायकोने गिफ्ट, नाही तर मग बॉयफ्रेंड देते.
मम्मी, तिची मम्मी आहे ना, मम्मी सोनं आहे सोनं.
आपल्या आयुष्यात ना बॉयफ्रेंड ना नवरा.
मम्मीची मम्मी
दुःखी रोगी आहो मी. मग
फक्त तूच आहेस काय
मम्मी देनो देनो याची मम्मी.
मग काय म्या घेतला बा टेडी. आता स्वराला जाण्या जाऊ ना, मग स्वरा एकदम खुश होणार. हो, त्याचं टांगणं नको.
हॅलो फ्रेंड्स, तर हा टेडी आणलेला आहे मी. आई ग, आणि माझी आई जाम रागावली मला टेडीला बघून आणि मग शांत झाली जेव्हा तिला कळलं तिच्या नात नातींसाठी आहे. घे,
स्वरासाठी है ना?
नाही तर का मी खेळून आहे का टेडी सोबत?
मी म्हणून तूच खेळतो काय?
म्हणजे नातीसाठी आणली तर खुश आहे, म्हणजे माझ्यासाठी आणली तर मी लहान झाली.
मग तुला लहान आहेस काय?
हो काय, म्हणजे नातीत तुझ्या जीव आहे, आम्ही कोण नाही तुझ्या.
मग आता काय आता पहिले ना
हम्म पा असं असते. तिनं म्हटलं माझ्यासाठी आणलं तर रागवली लगेच, एवढं महागीचं आणतात का नसं तसं. मग म्हटलं आता स्वराला आणायला जात आहो, तर मग स्वराला हे दाखवल्यानंतर ती एकदम खुश होणार. वर्षभरापासून लेकरू तिकडे आहे, तर आमचा एक एक दिवस कसा जात आहे आमचा आम्हाला माहीत आहे, कारण आम्हाला पंधराला तिला आणायला जायचं आहे. म्हणून म्हटलं चला एखादं हे घेऊ. आणि माझी एक फ्रेंड आहे, तर तिचं पण म्हणणं होतं आज टेडी डे आहे, टेडी डे आहे डे. मग मी तिला गंमत केली की बाबा आमच्या नशिबात कुठं आहे म्हटलं टेडी न फेडी डे. तर मग ती बोलली मी पैसे देते पण तू टेडी घे. ठीक आहे, म्हणजे इनडायरेक्टली तिच्याकडूनच हा टेडी आहे. ओके, तर चला आता आम्ही मी एका मुलीच्या बड्डेला गेली होती, आमच्या ढोल पथकात असतात ते, तर त्यांचा खूप आग्रह होता या या बड्डेला, मग बड्डेला गेलो. तर चला आजचा हा मिशोचा ड्रेस आहे. कसा दिसत आहे ड्रेस?
तूने क्या किया है?
एकदम छान छान दिसत आहे. आणि मग कचोरी वगैरे आईसाठी पण आणली, जिलबी आणली गरमागरम. आणि आता आम्ही थांब थांब आजी देते कडून, आई याचे एवढं ड्रेस बदलून दे बरं एवढा. तर चला आता फ्रेश होते सगळ्यात अगोदर. पाय पाय मस्ती कशी करते पाय. बापा. चल मग आई झोपतं काय?
जागरण करू का?
आ
जागरण करू का म्हटलं?
नाही जागरण नको करू, झोपून जाय. चल बाय बाय, गुड नाईट करून दे.
बाय.
Bye bye.
Good night. तर अशा पद्धतीने आमचा गेला आजचा दिवस. आणि कसं आहे, आपली जेवढी अवकात आहे ना ते तेवढे स्टेटस ठेवले पाहिजे. मोठे मोठे स्टेटस लोकांना दाखवायला ठेवू नये असं मला असं वाटते, कारण मला माहिती आहे बाबा तू किती पाण्यात आहे आणि किती नाही. त्याच्यापुढे एकच सांगायचं आहे. सो असो असा गेला माझा दिवस आजचा प्रमोशनमध्ये, बड्डेमध्ये आणि कॅन्टीनमध्ये. तुमचा कसा गेला ते नक्कीच सांगा. नंतर माझं नाईट रुटीन चालू होते. तर हा जो मी मेकअप व्हिडिओसाठी करत असते हा मी या पॅकेटने पुसून घेत असते. तर तुम्हाला हे माझे इन्स्टाचे सगळे जे ड्रेस साड्या पाहिजे असेल तर तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करा. इथं मी स्क्रीनशॉट लावत आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला या प्रोडक्टची लिंक भेटणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला P P D M link काही पण टाईप केलं की लगेच तुम्हाला लिंक भेटणार आहे आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तर तुम्हाला कसा वाटला आजचा दिवस ते नक्की सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मनातून सर्वांचे सर्वांचं प्रेम वगैरे सर्व विसरलेली आहे मी. आणि माझ्या फेसचा मेकअप काढल्यानंतर मी लगेच नाईट रुटीनमध्ये क्रीम लावत असते. आणि सध्या कसं आहे, दोन महिन्यापासून तब्येतीकडे खूप दुर्लक्ष झालेलं आहे, त्याच्यामुळे चेहरा खूप खराब झालेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.